नमस्कार मित्रांनो, स्वागत असा तुमचा नवीन व्लॉगमध्ये. तर आज असा Day four आणि हम्पीत आमचो दुसरो दिवस. हम्म, तर चेकआउट केलो आता आणि आम्ही आता निघतलो परत. काल जो गेलेलो ना थंय हम्पीमध्ये. सो थंयसर अं, परत आता अजून खूप फिरण्यासारखे आहे ना, सगळं एका दिवसात फिरण होग ना. सो वेगवेगळे प्लेसेस बघतलो, फिरतलो, थंयसर नाश्ता वगैरे करतलो. नंतर प्लॅन काय असा तो बघूया. पण हैसून आम्ही आता चेकआउट करतो हॉटेलमधलून. तर टाटा करा हॉटेलला जरा. हा, टाटा, बाय बाय. चलो सर, निकलते. Thank you for your service. बहुत अच्छा हॉटेल था. हॉटेलचं नाव दाखव, काय आहे ना? Mega in.
Mega in.
Thank you. हाँ, बहुत मजा आया. अभी निकलते, चलो. सामान भरलेला भाई.
All set.
निघूया.
चल.
चल. कुठे? हा ती, हा. अरे भाई, गाडी हैसर लावला. परत एकदा इलो. सो ह्या आता असा ना, ही प्लेस असा न्यू हम्पी. हैसर गणेश टेम्पल असा, थंय आम्ही इलो. सो काल तर बघू गावाक नाही, बघूया थंय जाऊया. आणि काय अजून नाश्तो करूक नाही, भूक लागक नाही ना. सो ता जाल्यार सगळा बघतलो नाश्त्याचा. आता पहिली थंय टेम्पलमध्ये जातो. ह्या आता गणेश टेम्पल हा ना, ह्याचं नाव असा सासीवेकालू गणेश. हा तुमका दाखवतोय बघा, केवढ्या मोठी मोठी मूर्ती आहे. टू पॉईंट फोर मीटर हाईटची मूर्ती असा ही.
Ja, eine Radart von Waffe hat er in Hand. Und dicke Bauch.
तर आता सेकंड लोकेशनवर आलोय. हय काय आहे बघूया. Sunset point, Hemal Kutta hill.
Sunset point. Hima कुट्टा.
अच्छा, सॉरी, हिमाकुट्टा हिल. बघा. हा काय काय
फोटो घे, डेंजर आहे, चला.
त्याचा टेम्पल बघला विरूपाक्ष ना, त्याचं हैसून पण व्ह्यू येता वरनं. टुरिस्ट वगैरे बघा कसं येईल असं, रशियन टुरिस्ट.
दादा, इथून उतरलो खाली पकडा टेम्पल.
चल उतरूया. हे बघा, विरूपाक्ष टेम्पलचो हयनो व्ह्यू येता. काल आम्ही खाली गेलेलो डायरेक्ट, मंदिरात पण जाऊन इलो, पण ह्यो वरचो व्ह्यू हा. ही जी प्लेस असा ना सगळी, तो गायड सांगी होतो, आम्ही ऐकलंय ता. थंय म्हणटा म, ह्या प्लेसचा जुना नाव किष्किंदा. सो हयसर वानर सेना वगैरे होती ना, ते दोन लाख वानर सेना अराउंड हयसर रवत. तरी छोटी छोटी टेम्पल, छोटी छोटी शिवलिंग वगैरे हयसर जी दिसतात ना तुमका. सो ह्या this is the part of history. Ramayana जा बघला आम्ही, what ever, सगळा म्हणजे हय घडलेलो विषय हा आता. काय म्हणतात त्याला, कुंड. आता आम्ही इलोय मूल विरूपाक्ष ते- मंदिर. ह्याच ताईच्या बाजूक असा आता ना कुंडाच्या हैसरच आहे बघा शिवलिंग असा. क्या बात आहे.
मूळ विरूपाक्ष ती काय म्हणता माहिती की ह्या टेम्पल सगळ्यात जुना म्हणता, त्याच्यानंतर ता विरूपाक्ष टेम्पल बांधला जा थंयसर असा. आणि लोक थंय जातात, हयसर जास्त गर्दी होणार नाही. काय विषय आहे भाई माहित नाही, पण होय आता आतमध्ये वगैरे गाभाऱ्यात पण जाऊ देतात कारण कोणच नसता, गर्दी वगैरे काय नाही. ही आमका काकी भेटली, सो आम्ही आतमध्ये, ती बोलली का आमका जरा बसायचा आतमध्ये. सो ती बोलली काय बसा शकतात कारण हय जास्त गर्दी नसता. सो मी फर्स्ट टाइम म्हणजे आतमध्ये गाभाऱ्यात जाऊन बसलोय आणि प- विधी पण माझ्याबरोबर बसला थोडा वेळ. सो तो ओम चॅन्ट जर केलो ना तर ॲक्च्युली हयसर काहीतरी असा होता फील, कारण तो एक वेव अशी आपटते अशी डोक्याला, म्हणजे ती शिवलिंगची पावर जर फील करूची असा ना तर ता हीच ह्योच वे असता.
ती वेव आपटते येऊन डोक्याला.
आम्ही जर मुखदर्शन वगैरे करून बाहेर न जातो ना त्याचा माका काय माहीत नाही, बट ह्या मी फर्स्ट टाइम फील करा. आणि खंय करूक पण भेटणार नाही कारण सगळीकडे गर्दी असता, दुसरी गोष्ट गाभाऱ्यात जाऊक दिनत नाही. सो ह्यो एक्सपिरियन्स खतरनाक होतो, मस्त. तुला कसं वाटलं म्हणजे
भारी एकदम.
खरंच फील झालं काय उगाच सांगते?
अरे खरंच इथे आपटतात डोक्याला येऊन.
वेव ना तो चॅन्ट करायचा म्हणून ओम म्हटला ना, आणि ओम शब्द कसा आहे माहिती, लिप टच व्हायच्या पहिली तो बोलला जातो, कळलं ना?
हो पुरा.
ओम त्याला लिप टच नाही होत, तो शब्द तसा आहे. राम लक्ष्मण सीता हनुमान.
आणि हे कोण आहे? ती सीता असणार, कारण हे बघ ना, इथे वानर सेना आहे.
येस येस, हो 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 बरोबर.
वानर हो. राम, लक्ष्मण, सीता, हनुमान, वानर.
तिकडे लक्ष्मण असणार मग, हे राम आणि हे सीता.
हो बरोबर.
हम्म. तर आता दुसऱ्या लोकेशनवर इलो, ह्या पण गणेशाच टेम्पल हा, ह्याचं नाव असा कडेळे काळू गणेशा.
कडेले काळू.
हे बघा ह्यो बोर्ड असा, हयसर पूर्ण डिटेल्स लिहिलेली हा. आणि ह्या टेम्पल. चला मग आतमध्ये
मोठं आहे सगळ्यात मोठं.
बघूया. हा हेच आहे, हेच आहे ना?
हा एक आहे, अजून एक आहे ब्राऊन कलर.
अरे वा, हा त्याच्यापेक्षा मोठा आहे रे, बाप रे बाप. हा
लेकिन इधर का पत्थर इधर कर कर को पहले मूर्ति बनाते हैं, नंतर जो है साइड में एक पूरा मंडप निर्माण किया, गर्भगृह का मंडप। इसका नाम बोलते हैं तीनर गणेश, इसका अलग नाम बोलते हैं गौरी गणेश। इसका बैक साइड में जो है गौरी माता बैठ के गणेश को जो है ऐसा किया।
ह्यो जो गणेश हा ना, ह्याच्या मागे अं, म्हणजे त्याच स्टॅच्यूक ना अं, गौरी माताचा अशी बॅक साईड हा, म्हणजे तो असा वाटता ना की गौरी माता अं, गणपती कसा अं, अशी मांडेर घेऊन बसल्या बरी, कळला ना? ते गाईड सांगी होते, ह्या गाईड शिवाय ना काही कळणार नाही, गाईड घेऊनच फिरावया तर पूर्ण इन्फॉर्मेशन भेटता, नाहीतर नुसते फोटो आणि ह्या असलेच विषय चाललेले असतात. आता नेक्स्ट लोकेशन वर इलो, हा बघा हय जाऊचा आतमध्ये. टेम्पलचं नाव असा कृष्णा टेम्पल. चला हा कृष्णा टेम्पल बघूया आतमध्ये काय मिळतं आता. हे बघा हे आतमध्ये टेम्पल ह्या असा, ती बाहेरची गेट होती, आतमध्ये जाऊन बघूया आता काय आता.
हे बघा, ह्या दरवाजाच्या आतमध्ये गाभारो, पण सेम डेटी नाही, सो पूजा होणार नाही. मग फक्त एक साईट बघू फक्त. अशी खूप देवळा थंयसर ज्याच्या आतमध्ये डेटीच नाही, देवच नाही. म्हणजे एक तर मूर्ती ते अं, तोडल्याने किंवा खराब झाले असा काही काही विषय झालेले आहेत. ह्याच्यावर डिटेल्स वाचून आता कळलं ना की माका ह्या कृष्ण मंदिर मधली जी डेटी होती, म्हणजे जी मूर्ती होती ना, ती सध्या अजमेर मधल्या सरकारी संग्रहालयात असा. कृष्ण टेम्पल हा ना, ह्याच्या बरोबर अपोजिट ह्यो कृष्ण बाजार म्हणतात. ह्यो पूर्ण हैसर कृष्ण बाजार बरा. तर आता नेक्स्ट लोकेशन वर इलो. लोकेशनचं नाव असं
क्वीन्स बाथ,
म्हणजे
राणीचं आंघोळ करण्याची जागा.
ओके, बघूया चल. बघूया हा आता क्वीन्स बाथ काय होता आता. ओहो भाई साहब, खोल पण आहे तेवढंच. ह्या आम्ही नेक्स्ट लोकेशनला ज्या इलो ना, त्या लोकेशनचं नाव असं महानवमी दिब्बा. म्हणजे हैसर म्हणतात की राजा वगैरे ना असं अम, उत्सव साजरो करू वगैरे स्टेज वगैरे होती. तुमका दाखवते म्हणजे हाईट किती आहे बघा. वर चढाचा लागतं असा पूर्ण एकदम स्टीप, एकदम स्टेअर्स असतात, वरती चढायचा लागतं. बघ ह्या वरनं हाईट वगैरे काय दिसतात ते. हे वरनं सगळं असं दिसतं. आणि थंयसर ना स्टेप वेल हा माझ्या मते, स्टेप वेल ती बघा दिसली, थंय आमका आता जावचा. आता ती स्टेप वेल किंवा स्विमिंग पूल what ever असा ना, त्याका ब्लॅक स्टोन पुष्करणी नाव असा त्याचा. आणि तू जर ऑब्झर्व केलं ना बघून तर तुला कळेल की हा स्टोन आहे ना तो काळा आहे आणि ह्या आजूबाजूला जो पत्थर म्हणजे स्टोन आहे ना तो व्हाईट आहे.
हम्म. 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 हम्म.
सो हा स्टोन बाहेरून आणलेला आहे, कळलं ना?
हम्म.
इकडचा नाही, तिकडे बोर्डवर सगळे डिटेल्स लिहिलंय. तुमका स्टोन दाखवते बघा, वेगळंच वाटतं. आता हे नॉर्मल ह्याचे स्टोन आहेत ना सगळे, आणि ह्यो स्विमिंग पूलचो स्टोन किंवा हे असो ब्लॅक. स्टेप वेल झाली नंतर नेक्स्ट लोकेशन असा शिवा टेम्पल. ह्यो शिवा टेम्पलचो विषय काय माहिती, थोडा अंडरग्राऊंड असा, म्हणजे ग्राउंड लेवलच्या खूप खाली असा. थंय इलो सो थोडा युनिक वाटला, म्हटला बघूया. ह्या आता फुल डिटेल वाचता, आमका काय तर सांगताला बघूया. हा हा तर वाचलंस सांग.
होय. काय नाही, फोर्टीन सेंचुरी मध्ये बांधलं होतं.
हम्म.
अंडरग्राऊंड आहेत, खूप फेजेस आहेत त्याचे.
हम्म.
आणि मेन आहे ते ईस्टला आहे, ईस्ट फेसिंग आहे, म्हणजे मेन गर्भगृह ते ईस्ट फेसिंगला आहे.
हम्म. हम्म.
आणि एक इन्स्क्रिप्शन सुद्धा आहे त्याच्यात, ज्याच्यात हे गिफ्ट दिलेले राजाला सर, खूप असे विलेज वगैरे ते सगळे आहेत.
हम्म. हुशार ना.
त्यांची नाव आहेत.
अंडरग्राऊंड असल्यामुळे ना हय माझ्या मते पावसात वगैरे पाणी भरता पूर्ण, खूप असं खाली आहे ना एरिया. ग्राउंड लेवल ती आहे बघा, वर दिसता ती. हा बघा आतमध्ये बघा, हा भाई नंदी हा पाण्यात.
नंदी पूर्ण पाणी असा. शिवलिंग है अंदर है. आणि मी आता ना आतमध्ये चाललो. आतमध्ये शिवलिंग हा म्हणता, आमका जाऊचा जा, कारण कसं माझा रिग्रेट नको नंतर एवढे लांब बिलो आणि आतमध्ये जाऊ भेटाक ना. पाणी हा भाई, पाणी असून दे. हे बघा, मी आता गाभाऱ्यात दिलंय पायान चलत चलत, पाणी हा पूर्ण. हय शिवलिंग आतमध्ये. जय शिव. ह्या जा बघला ना आता शिव टेम्पल, काय भाई, आतमध्ये गेलोच काय पण होऊन दे. आणि पावसात ना पूर्ण पाण्याखाली असतं म्हणता. हे बघा, ही जी कंपाऊंड वॉल दिसता ना, हयपर्यंत पाणी असतं आतमध्ये. हे बघा, आम्ही आता थंय गेलो. ह्या ही ग्राउंड लेवल हा आणि थंय ना आतमध्ये तो गर्भगृह, म्हणजे ह्या स्लॅबच्या खाली असताला आता जा शिवलिंग आता बघितलं आता. बेस्ट प्लेस म्हणजे ह्या दोन तीन दिवसातली टॉप थ्री.
दादा.
तर मित्रांनो, सगळा फिरान झाला. आता माझे कपडे कसे चेंज झाले म्हणताला तर मी गाडीतच चेंज केले. एक हॉटेल मस्तपैकी गावला असा, थंय जेवक थांबलो सो. हम्पीत ना आम्ही आता बाहेर चाललो. तर हे बघा, दोन दिवस मशरूम चिलीवाले, शेवटी मशरूम चिली गावली. तर आता जेवतो आणि याच्यानंतर आम्ही अजून एक स्पॉट करतो ऑन the way जाता जाता. तुंगभद्रा डॅम असा, तुंगभद्रा रिव्हरवर डॅम आहे ना तो, तो एक बघतो. पहिली जेवतो आणि नंतर थंय जातो. तर मित्रांनो, जेवण वगैरे झालेला असा आणि आम्ही आता निघलो. आता जाऊचा तुंगभद्रा डॅम वर. बघूया किती वेळ लागतो. पंधरा किलोमीटर असं वाटतं. मध्ये पहिली पेट्रोल घालूया बाई. तर आता पंधरा किलोमीटर ड्राईव्ह केलो, गाडी पार्किंगला लावली आणि आम्ही येऊन पोचलो तुंगभद्रा डॅम. थंय अम्युजमेंट पार्क आहे ना, डायमंड पार्क, तिकडे पार्क आहे, थंय पहिले आम्ही जातलो.
हो.
आता बघूया काय. हा, Welcome to Tungabhadra dam.
अरे हा.
चला तिकीट काढूया पहिली. तिकीट वगैरे काढलं आणि आता पार्क मध्ये फिरतो. पण हैसर सगळ्यात पहिले आमका वॉटर पार्क भेटलो. बदका भेटला बघा, बदका
तो इव्हल I वाला इमोजी ना दादा, सेम सेम.
तुझ्यासारखे.
नाही, तू तू त्यांच्यातलाच म्हणजे.
मग
अरे सेम रे भाई, सगळ्यात सेम.
बाई तू
अरे बाबा, डिट्टो दादा, खरं डिट्टो.
बस कर, बस कर.
एक फोटो काढूया. दादा, तुझ्या ट्विन सोबत एक फोटो, एक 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 एक.
अरे नको यार, एवढे काढू नका दादा. बोटिंग, कायाकिंग आणि ह्या काय तर व्ही आर थीम पार्क वगैरे असा.
बघूया आता काय. आता डॅमवर ना साडेसात वाजता संध्याकाळी शो असता, तो ना आमका वाटतं भेटायचो, कारण खूप वेळ थांबायचा लागताला. सो आम्ही थीम पार्क वगैरे काय जाऊ का होता तर बघूया.
वॉटर
यार थीम पार्क मध्ये आता येलो, बघूया काय आता. व्ही आरचा फुल फॉर्म काय का?
व्हर्च्युअल रियालिटी.
शंभर मार्क. तर आता अम्युजमेंट पार्क फिरता फिरताना वेगवेगळे सेक्शन भेटले आमका, horror section, sky walk, bull ride. So आम्ही हयसर बोटिंग केलेली आहे.
काही वोटिंग केली नाही आम्ही. हॉरर हाऊसला जायचं होतं, हे दोघं जाम घाबरतायत. That's all, that's all.
मला नाही horror नाही No.
फाटते in short.
तर एक मिनिट हा. तर ह्यो बघा, ह्यो आता चार्ट हा ना, ह्याच्यातला आम्ही एक सिलेक्ट केलेला twelve extreme, twelve D extreme काय आहे, सिनेमॅजिक. तर आम्ही आता थंय चाललो, बघूया काय होता. कुठच्या पार्कमध्ये गेलेलो ते आम्ही विसरलो मी.
ती तुरुंगभद्रा, तुरुंगभद्रा.
तुंगभद्रा पार्क मध्ये विषय काय झालो माहिती हा?
सगळ्यात फालतू हा, फालतू.
थंय फिरलो बदका बितका आता तुम्ही बघला. त्याच्यानंतर आम्ही इथे व्ही आर मध्ये गेलो ताबन. त्याच्यानंतर आम्ही ती एक राईड करूक गेली थर्टी थ्री सिक्स्टी वाली, ती बंद. त्याच्यानंतर आम्ही डॅम वरती जाऊक बाय बस जावचा लागता, कार जाऊक दिना नाही, तर बस फुलच होईना.
बस फुल होईना,
आम्ही चारच जण आणि तो म्हणता पन्नास जण भरले बशीत काय वरतलो. त्यामुळे माझं ते मूडच गेलो विलॉग करूचो. त्याच्यानंतर डायरेक्ट थंयसून गाडी काढली आणि डायरेक्ट बेळगाव इलो.
डोकं सटकलेलं आमचं.
डोकं सटकला. आणि ह्यांच्यानी डीमार्ट मध्ये हे बघा काय केल्याने, डीमार्ट मध्ये शॉपिंग करू गेलं डायरेक्ट, थंयसून डायरेक्ट गाडी होय कळला. तर भाई जाम दमलो. चौथो दिवस आम्ही आज हय संपवतो.
ट्रिप इथे
फ्री होयसर संपलेले असं मी घोषित करतोय officially.
official officially trip has been over.
तर असेच व्हिडिओ बघत राहा, लाईक शेअर सबस्क्राईब करत राहा.
पुढची ट्रिप लवकरच,
पुढची ट्रिप तुमका येतली.
लवकरच.
चला तर.
बरे रे बाबी.